अविनाश जाधव सरांना पुढे आपण ढकलू करायचं आहे.
तो अभी अविनाश जाधव साहब आएंगे.
So Avinash Jadhav is the best choice.
आम्ही यांना जास्त मानतो, त्यामुळे त्यांचे जे शिलेदार असतील त्या शिलेदारांना आम्ही निवडून देणार.
की आपण श्रेष्ठ मत या कार्यक्रमात वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. आता सकाळी सकाळी म्हणजे 9, 9:30 वाजलेत आणि इथले जे स्थानिक उमेदवार आहेत अविनाश जाधव, ज्यांचं नाव खूप आपण ऐकलेलं आहे, सोशल मीडियावरती ते खूप ॲक्टिव्ह असतात, पण मी नेहमी त्यांचं नाव ऐकतो इकडे तिकडे सगळीकडे. मी स्टेशनला फिरत असताना कळलं की मनसेची अख्खी टीम आहे ती निघाली आहे, पण इथे मी आलो आहे तर बघतोय उमेदवार, एक उमेदवार ठाणेकरांनो एकदा मला संधी द्या असं आव्हान करताना दिसतोय. आणि खरं तर चर्चा आहेच महाराष्ट्रभर. सर, मला इकडे तरी असं वाटतंय, मी आता काही लोकांना भेटलो आहे, लोकं म्हणत आहेत की आम्ही विचारांचा विचार करणं सोडलेलं आहे. हे खरं वाटतं तुम्हाला?
लोक म्हणतात हे मी काय, मला असं वाटतं जर तुम्हाला लोक म्हणत असेल तर नक्कीच लोकांनी असं काहीतरी केलेलं असेल, विचार केला असेल. पण मला असं वाटतं की मागच्या 10 वर्षात मी जे काम केलं ते ठाणेकरांनी पाहिलं आहे. म्हणजे आत्ता जर तुम्ही बघाल तर काही वेळापूर्वी तरुणांचा एक खूप मोठा घोळका माझ्या आजूबाजूला उभा होता आणि अनेक एक तरुण तर मला बोलला, दादा इथे थांबायची तुला गरज नाही आहे, कारण आम्ही तुला मतदानच करणार आहोत. परंतु माझं काम आहे लोकांपर्यंत पोचणं आणि ते मी करतोय. जे काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोचवतोय. आणि मागची 15-15 वर्ष, राजन विचारे 15 वर्ष, संजय केळकर 15 वर्ष, सतत एका चेहऱ्याला किती वर्ष ठाणेकर संधी देणार? पक्ष बघू नका, चिन्ह बघू नका, काम करणारा माणूस बघा, एवढंच मी ठाणेकरांना सांगतोय.
मला वाटतं माझा प्रॉब्लेम आहे, सकाळी जेव्हा घरातून निघतो ट्रेन अवेलेबल नसते. मी मनसेचा कार्यकर्ता नाही आहे, पण एक मूळ ठाणेकर म्हणून हा प्रश्न आहे, हा सोडवाल का तुम्ही?
मी तुम्हाला सांगू, या स्टेशनवर तुम्हाला एकतरी फेरीवाला दिसतोय का? हे हटवलंय फक्त राज ठाकरे आणि अविनाश जाधव त्यांच्या टीमनं. ठीक आहे. दिवाळीच्या दिवशी मी जेलला होतो. दिवाळीच्या दिवशी ज्या वेळेला माझी बहीण भाऊबीज करायला आली तेव्हा मी जेलला होतो. त्याचंच हे फळ आहे की आज ठाणे स्टेशनवर एकही फेरीवाला तुम्हाला दिसत नाही. हा ठाणे स्टेशनची एक एक ही लादी आहे ना, ती फेरीवाल्यांनी भरली होती. आज हे पूर्ण ठाणे शहर जे मोकळं दिसतं ना, त्याचं श्रेय आमचं आहे, महाराष्ट्र सैनिकांचं आहे. आम्ही पोलिसांचा मार खाल्ला, आम्ही लाट्या काट्या खाल्ल्या, पण हे आज सकाळी मी ज्यावेळेला ठाण्यावर आलो, ठाणा स्टेशनला आलो नाही, पूर्ण मोकळं ठाणे स्टेशन बघितलं ना, तर मला माझ्या आंदोलनाचा चीज झाल्यासारखं वाटलं. सो हे तर श्रेय तुम्ही माझं नाकारू शकत नाही, टोलचं माझं श्रेय तुम्ही नाकारू शकत नाही ना.
टोलमध्ये पण आत्ता जेव्हा ही घोषणा झाली होती तेव्हा तुमच्या मनाची स्थिती काय होती, म्हणजे तेव्हा रिॲक्शन काय होतं कार्यकर्त्यांची?
मी तुम्हाला सांगू, 12 वर्षाचा आमची तपश्चर्या, 12-12 14-14 गुन्हे घेतलेले आम्ही, त्यातून आम्ही ज्याला म्हणतो ना आपण गंगा न्हायलो असं आम्हाला झालं ते ऐकल्याच्या नंतर. कारण 12 वर्ष 14 वर्ष तुम्ही एका गोष्टीचा फॉलोअप करताय आणि त्यानंतर ती गोष्ट होत नाही आहे, आणि ज्या वेळेला ती गोष्ट पटकन होते त्यावेळेला तो आनंद दुगणित असतो. आणि त्याच वेळेला आम्हाला आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं तसं वाटलं. जसं ठाणे स्टेशन फ्री आहे, तो हे पूर्ण फेरीवाला मुक्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोणालाही विचारलं तर कोणी सांगेल हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे झालं.
तुमचं नाव खूप चर्चेत आहे. मी जिकडे पण ऐकतोय की सगळे तेच बोलतात. मी माहीम आणि दादर या मतदारसंघात देखील फिरलो आहे, तिथे अमित ठाकरे आहेत, तर अविनाश जाधव आणि राजू पाटील हे तीन मोठी नावं आणि बाळा नांदगावकर ही चार मोठी नावं जी आहेत, कुठेतरी लोकांना असं वाटतं की विजय पक्का आहे. आणि काय वाटतं की आशा आहेत की कुठे 19-20 टक्कर होईल?
पण मी तुम्हाला पुन्हा सांगतो, माझी टक्कर हा विषयच नाही आहे. गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाने एक नॅरेटिव्ह केला होता की मला 20,000 मतं मिळणार नाहीत, मला 75,000 मतं मिळाली. यावेळेला ते म्हणतात की आम्ही 4-5 हजारांनी का ना हो पण जिंकू. यावेळेला मी 1 लाख क्रॉस करीन. मला ठाणेकर आणि ठाण्यातल्या प्रत्येक तरुणावर विश्वास आहे, जो स्वतःचं मत विकत नाही तो माझ्यासोबत राहील.
हे काका पण आहेत आपल्यासोबत, काय वाटतं?
माझं नाव चंद्रकांत परब, मी आपल्याच एरियात राहतो मानवनगरमध्ये आणि तुम्ही धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
ओके,
आम्ही यांना जास्त मानतो, त्यामुळे त्यांचे जे शिलेदार असतील त्या शिलेदारांना आम्ही निवडून देणार.
thank you,
लक्षात आलं का? आणि तुमचं आम्हाला दर्शन व्हायचं होतं म्हणून आज तिथे आलो.
thank you.
हां, धन्यवाद, धन्यवाद सर.
तुमचं एक विजन आहे ठाण्याकडे बघण्याचं एक युवक म्हणून, तर तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल? आणि
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेन की जी लोकं 15-15 वर्ष काम करत नाहीत त्यांना पक्ष म्हणून संधी देऊ नका. मी या पक्षाचा समर्थक आहे म्हणून मतदान करू नका. जो आपल्या ठाण्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येऊ शकतो अशा माणसाला संधी द्या. 15 वर्ष जो काही नवीन घेऊन येऊ शकला नाही तो 16व्या वर्षी काय घेऊन येणार आहे? तो तुम्हाला गृहीत धरतोय. सो तुम्ही एका नवीन चेहऱ्याला जर संधी दिलीत तर त्याच्या विचाराने ठाण्यात काहीतरी बदल व्हायची सुरुवात होईल, एवढं नक्की.
thank you so much and wish you all the best.
Thank you.